आला इथे आलो, कालेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेतलं, संत गोरोबा काका यांच्या समाधीचं दर्शन करण्याची संधी मिळाली. या ठिकाणी जो प्रस्ताव आपल्या सगळ्यांसमोर आहे, ज्यामध्ये 4 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल अशा पद्धतीची भूमिका मी ज्यावेळेला माहिती घेतली त्यावेळेला आपल्या सगळ्या मंडळींनी दिली. बरोबरीने याला अवर्ग द्यावं असा माननीय आमदार राणा रणजित सिंगजी यांनी जे निवेदन दिलं आहे, त्यांचं निवेदन हे आम्हाला मार्गदर्शनच आहे. त्यामुळे त्या पद्धतीचा प्रस्ताव सुद्धा सर्व कायदेशीर प्रक्रिया पार करून आपण पुढे नेऊ आणि त्यातील लागणारा अन्य जो काही निधी असेल त्या DPDC मध्ये कालेश्वर महादेव मंदिराच्या पुनर्बांधणी आणि पुनर्रचना यासाठी जो 7 कोटीचा प्रस्ताव आहे तो सुद्धा DPDCत होईल, नाही तर अन्यथा सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या पुरातत्व विभागाच्या वतीने सुद्धा हा प्रस्ताव त्या ठिकाणी आपण नेऊ. ग्रामपंचायतीने सुद्धा मला निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपली पावनभूमी आहे, आपली श्रद्धा निष्ठा असलेल्या संत गोरोबा काकांच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी मला मिळाली आणि त्याबरोबर ही आपली संत आणि वारीची परंपरा जी आहे याचं किती गुणगौरव आणि कौतुक आणि जगासमोर ओरडून सांगावं इतकं महत्त्व आपल्याला जे वाटतं आहे ते सुद्धा जगासमोर युनेस्कोपर्यंत नेण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमची आहे. तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. आपण सगळे इथे आलात, आपल्याला भेटायची संधी मिळाली. ताई तुम्ही सुद्धा आलात, सर्व अधिकारी आले, त्यांचं मी धन्यवाद देतो. हे स्वागत स्वीकारतो आणि पुढच्या कार्यक्रमाला निघतो. चला द्या. माईक कशाला पाहिजे?
संत गोरोबा काका व शिवमंदिर ट्रस्टच्या वतीने माननीय साहेबांचा सत्कार होतोय. यानंतर माननीय सौ अर्चनाताई पाटील, जिल्हा परिषदच्या माजी उपाध्यक्षा व तेर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांच्या वतीने माननीय साहेबांचा सत्कार होतोय.
धन्यवाद.
वैभव.
मी आता बोललो पण.
सदस्य वगैरे या सगळे समोर समोर बघा. सरपंच ताई, थोडं थोडं अलीकडे असं
समोर इकडे
आमचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सरपंच, उपसरपंच,
सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांचा धन्यवाद.
ऍक्टिव्ह बॉडी सगळे. प्रवीण काळे.
अच्छा,
हो सर, हो सर.
सगळे जुने आहे.
सकलेश्वरला आपण काम केलं सर. जवळपास 108 मूर्ती आपल्याला आणल्या सर आपण.
अरे हे घ्या, आमचे फोटो खूप घेतले रे बाबा, मागे जा. हे घ्या, लोकांमध्ये हे गेलं पाहिजे. वा, आता स्वागताचा कंटाळा झाला, इथे स्वागत नका करू.
माहित नाही हो. थोडंसं या ना पुढे. त्यांच्या वडिलांनी सर हे संग्रहालय स्थापन केलं होतं प्रायव्हेट.
रामलिंगप्पा लामतुरे जे नाव पडलं ना, यांचे सर आजोबा आहेत. त्यांनी जवळपास 23,892 वस्तू विनामूल्य दान दिल्या शासनाला सर. त्याच्यातून हे सर संग्रहालय उभं राहिलं आणि ह्या सगळं सर या गावातल्याच सगळ्या वस्तू सर. 14 नोव्हेंबर 1900 स्थापना झाली याची.
या पुढे अण्णा.
हो सर.
पुढे जाऊ दे ना त्यांना बोलायला.